नमस्कार. आज सन्माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार साहेब यांची आपण भेट घेतलेली आहे. आपला विषय होता, जसा बुलढाणा जिल्ह्याला पीक विमा मिळाला त्याच धर्तीवर वाशिम जिल्ह्याला सुद्धा पीक विमा मिळाला पाहिजे. जो रब्बीसाठी आपण भांडतोय त्याच विषयावर आज आपण दादाची भेट घेतली. दादांनी सुद्धा आपल्याला चर्चा करताना सांगितलं की आम्ही सुद्धा पॉझिटिव्ह आहोत. आजच कॅबिनेटमध्ये बैठक बोलणं झालं आणि त्या संदर्भातला जो व्हिडिओ आहे थोडासा तो सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहोत. हा व्हिडिओ सुद्धा एकदा बघा, आवाज थोडा कमी आहे पण तुम्हाला कळून जाईल.
आता आम्ही कॅबिनेटच संपवून आलेलो आहे. पीक विम्याच्याबद्दल धनंजय मुंडे हे खात्याचे मंत्री आहेत, त्यांना याच्याबद्दलची माहिती आहे. आज कृषी मंत्री आम्हाला जळगावला भेटले. आम्ही त्यांना विनंती केली की पीक विम्याचे पैसे येत नाहीयेत, ते तुम्ही ताबडतोब त्या ठिकाणी द्या. ते म्हणले डिटेल मला द्या.
हा जो व्हिडिओ आपण बघितला यातून तुम्हाला कळाला असेल की दादा सुद्धा पॉझिटिव्ह आहेत. त्यांनी सुद्धा आपल्याला सांगितलंय हा विषयात तुम्ही एकदा सन्मान्य कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांची भेट घेतली पाहिजे. त्या संदर्भात आपण लवकरच धनुभाऊची वेळ मागून घेणार आहोत धनंजय मुंडे साहेबांची, आणि कृषी मंत्री साहेबांना सुद्धा आपण लवकरच भेटणार आहोत, कारण कृषी मंत्री साहेबांना भेटल्याशिवाय आपल्याला मार्ग निघणार नाही हे मात्र नक्की झालेलं आहे. त्या संदर्भात आपण कृषी मंत्रालय पत्रव्यवहार सुद्धा केलेला आहे. वेळ भेटल्यानंतर आम्ही तुम्हाला सुद्धा कळवणारच आहोत. ज्या धर्तीवर तुम्हाला आठवत असेल की आपण आंदोलन केलं होतं की ज्या धर्तीवरती बुलढाणा जिल्ह्याला धनुभाऊंनी पीक विमा दिलेला आहे सरसकट रब्बीचा, त्याच धर्तीवर वाशिम जिल्ह्याला सुद्धा पीक विमा मिळाला पाहिजे यासाठी आपण आंदोलन केलं होतं. आपलं सुद्धा ठरलं होतं धनुभाऊकडे जायचंय, परंतु आपण आज दादाची भेट घेतल्यामुळं दादांनी सुद्धा सांगितलंय की तुम्ही धनुभाऊची एकदा भेट घ्या, त्यांच्या सुद्धा कानावर टाका आणि आपण आता लवकरच एक दोन दिवसात त्यांचा टाइम मागून त्यांची भेट घेणार आहोत. जर त्यानंतरही झालं नाही तर माझी सर्व शेतकऱ्याला ज्यांना ज्यांना शक्य आहे माझी त्यांना सुद्धा विनंती की येत्या काळामध्ये तुम्हाला सुद्धा आपल्या सर्वांना धनुभाऊला भेटावं लागेल, हे सुद्धा मात्र तुम्हाला विनंती करेल मी. जरी आता हो म्हणत असलेल तरी आपण भेटेपर्यंत ही लढाई सोडणार नाहीये. त्यामुळे माझी सर्वांना विनंती आहे, सर्व शेतकऱ्यांना आपण सर्व एकजूट होऊन आपला हक्काचा पीक विमा आपण मिळवला पाहिजे. जर सरकार सुद्धा पॉझिटिव्ह आहे, दादा सुद्धा पॉझिटिव्ह आहे, तर धनुभाऊला भेटून आपण आपला प्रश्न हा सॉल्व्ह केला पाहिजे आणि त्यासाठी आम्हाला तुमची गरज लागणार आहे. यासाठी खऱ्या अर्थानं आज आपण मुंबई आलो होतो आणि आपला प्रश्न आज दादा पुढे आपण मांडलेला आहे. त्याचा पॉझिटिव्ह उत्तर सुद्धा आपल्याला आलेलं आहे, जे तुम्ही व्हिडिओत बघितलेलं आहे. इथून पुढे आपल्याला आता धनुभाऊला कधी भेटायचंय याची तारीख सुद्धा आपण लवकर डिक्लेअर करणार आहोत जिल्ह्यात आल्यानंतर. या सर्व गोष्टी संदर्भात पुन्हा कधीतरी एखाद्या वेळेस आता लाईव्ह येऊन, कारण आज मी मुंबईतून अर्जंटमध्ये आहे, पण तेव्हा जेव्हा कधीतरी घरी आल्यावर लाईव्ह येऊन मी डिटेल सांगेल आणि जी तारीख ठरल त्या तारखेला आपल्याला धनुभाऊला भेटीला जायचंय, ही सर्वांना विनंती करतो. धन्यवाद. Thank you.